शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, कापूस, कांदा, तूर बाजारभाव तसेच इतर महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारकडून खत आयातीत वाढ. ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत बारा लाख टन खतांची आयात झाल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, एक दिलासा देणारी अपडेट आहे. जसे आयात होईल तसे काही ना काही किंमत कमी देखील होऊ शकते. केंद्राची परवानगी तरीही राज्याकडून तूर खरेदीला हरताळ. शंभर टक्केऐवजी राज्याचे पंचवीस टक्केच उद्दिष्ट जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्राकडून परवानगी देखील मिळालेली आहे. पीक विम्यासोबत आता दिलासा देणारी बातमी म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. पीएम किसान आणि नमोचा हप्ता एकत्र मिळणार का असा प्रश्न देखील शेतकऱ्यांचा उपस्थित आहे. मात्र आता सध्या तरी पीएम किसानचे दोन हजार रुपयांचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता हे दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी पुढे पाहूयात. पीक विम्यासाठी परभणीत मोर्चा, हमीभावाने सोयाबीन खरेदीचीही मागणी, बावन्न मंडळातील प्रकरण. पीक विम्यासाठी हा परभणीमध्ये मोर्चा पाहायला मिळत आहे. मात्र तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहिजे असेल तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. लाल कांद्याच्या बाजारभावामुळे शेतकरी झाले समाधानी. उन्हाळ रब्बी कांद्याला भाव टिकून राहण्याची शक्यता, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ. लातूरमध्ये सोयाबीनपेक्षा जास्तीत जास्त राजम्याला मिळतोय दुप्पट दर. सध्या स्थितीला चांगली वाढ. सरकारने हिस्सा दिला नाही, कसा मिळेल शेतकऱ्यांना विमा? किसान सभेच्या आंदोलनानंतर विमा कंपनीकडून मांडली बाजू, त्यांनी सांगितले. कर्जमाफीऐवजी जुन्या योजनांवर बोळवण, शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाहीयेत. एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना अद्याप लाभ मिळाला नाही. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यातील पंच्याहत्तर प्रकल्पामध्ये उपयुक्त साठा जे आहे ते आता निम्म्यावर आल्याची माहिती. अखेर कापूस खरेदी बंद, तांत्रिक अडचणीमुळे घेतला निर्णय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी निराशाजनक बातमी. पंधरा पॉईंट शेहेचाळीस लाख शेतकरी कर्जाच्या खाईत, राज्यस्तरीय बँकर्स कमिटीचा अहवाल. तीस हजार कोटी कर्ज थकीत, मात्र कर्जमाफीबाबत खुशखबर पुढे पाहू. शेतकरी मित्रांनो, पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. आवक एक अकरा हजार क्विंटल पर्यंत आलेली होते. सध्या स्थितीला दरामध्ये काहीशी या ठिकाणी घसरण झालेली आहे, दर कोसळले.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे देखील होणार जमा, सरकारकडून देखील माहिती. आता तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून कर्जमाफी व पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे, ती अपडेट देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. जे व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांच्या जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. खरीपातील नुकसान भरपाई दहा दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. दिलासा देणारी अपडेट. महत्त्वाची बातमी, राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला सादर होणार. शेतकऱ्यांची कर्जमाफीतील लाडकी बहीण योजना आता मोठमोठ्या घोषणा करण्याची देखील शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर हा एक मोठा प्रश्न आहे. लवकरात लवकर कर्जमाफी होईल असे देखील आश्वासन सरकारने शेतकऱ्यांना दिल्यामुळे खुशखबर. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की राज्यामध्ये स्वतः हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भरघोस उत्पन्न मिळते. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी पाहायला मिळत आहे. या व्हरायटीचे नाव जर पाहायला गेलं तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी आहे. भरघोस उत्पन्न, अधिक उत्पन्न तुम्हाला मिळवायचे असेल तर या व्हरायटीचा तुम्ही एकदा नक्कीच फायदा घ्या. महत्त्वाची बातमी, शेतमाल भावात सातत्याने घसरण, उत्पादक विकताना दर कमी, सध्या स्थितीला व्यापाऱ्यांकडून विक्री मात्र कमालीच्या तेजीने होत असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, लवकरच पीएम किसान योजनेचे पैसे होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. नमो शेतकरी हप्ता दिला तर चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार आहेत, मात्र त्यासाठी शेतकरी ओळखपत्र असणे गरजेचे आहे. तसेच आता पुढे एक जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती नावे देखील तुम्हाला सांगणार. मोठी बातमी, गडचिरोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा. यादीमध्ये आलेल्या जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याचे वाटप झालेले असून आता सध्या आठ कोटी अकरा लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे तेरा रुपये हे वाटप पाहायला मिळत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज बातम्या पाहायला मिळतील. सध्या स्थितीला यादीतील पहिला जिल्हा आहे गडचिरोली. या ठिकाणी सहा हजार कोटी रुपयांपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे, म्हणजे आठ कोटी अकरा लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे तेरा रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. पुढच्या क्रमांकाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे हे आता देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून. कांदा उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा, अनुदान खात्यात कधी जमा होणार ही प्रतीक्षा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कांद्याला काय दर मिळत आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. सध्या स्थितीला कांदा उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा आहे, अनुदान लवकरात लवकर द्यावे अशी मागणी कांदा उत्पादकांकडून होते. अनुदान लटकणार, साडेसहा हजार लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये आले. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदानाबाबतची अपडेट, अनुदान लवकरात लवकर द्यावे अशी मागणी देखील आता जोर धरू लागलेली आहे.
सांगलीत चोरा हळदीला अठ्ठावीस हजार रुपयांचा दर, सभापती शिंदे. राजपुरी हळदीच्या दरात देखील वाढ. हळद हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, तब्बल अठ्ठावीस हजार रुपयांचा बाजारभाव मिळतोय. ठिबक अनुदानाची मोठी बातमी. ठिबक व तुषार सिंचन अनुदानाचा जी आर अखेर आला. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे होणार जमा. आता थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. दहा हजार असतील, बारा हजार असतील, वीस हजार असतील, जी रक्कम असेल ती तुमच्या खात्यावरती डीबीटीद्वारे येणार आहे. म्हणजे सरकारकडून मदत देताच पाच ते दहा मिनिटांवरती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. लाडक्या बहिणींसाठी नवी अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर अनेक महिला भगिनी या योजनेचा लाभ घेत आहेत. यात अनेक अपात्र महिलांना देखील या योजनेचा लाभ भेटलेला आहे. मात्र आता जर पाहायला गेलं तर आता काही बहिणींना वगळण्यात येणार आहे. जर तुम तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीसाठी तर पाहिली, मात्र शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानच्या अठराव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले, म्हणजे जे शेतकरी पात्र ठरलेले होते नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत, अशा राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून राज्यात पीएम किसानसाठी एक्क्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरले होते. त्यामुळे नमोच्या सहाव्या हप्त्याचे वितरण या शेतकऱ्यांना करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. आता तुमच्या खात्यावरती एकोणीसावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. थेट थेट राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून तुम्हाला खुशखबर मिळणार असून चार हजार रुपये तुमच्या खात्यात होणार. महत्त्वाची बातमी, ठिबकचे सातशे सोळा कोटींचे अनुदान थकले, एक लाख तीस हजार शेतकऱ्यांचे नुकसान, सरकारकडून निधीची तरतूद. सध्या जर पाहायला गेलं तर ठिबकचे सातशे सोळा कोटींचे अनुदान थकलेले आहे. लवकरात लवकर हे सातशे सोळा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून वितरित करावे अशी मागणी देखील शेतकऱ्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा लाभ मिळतो का नाही, हो किंवा नाही, कमेंट करून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, जल ऊर्जा प्रकल्पांसाठी दोन हजार आठशे एकोणसाठ कोटी मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ तसेच वरखेडे लोंढे प्रकल्पांसाठी तरतूद पाहायला मिळत आहे. आता दोन हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपयांची ही मंजुरी आता दिसून येत आहे. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे बत्तीस कोटींचे अर्थसहाय्याचे वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोनशे बत्तीस कोटींच्या अर्थसहाय्याचे वितरण पाहायला मिळत आहे. राज्य व केंद्र शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्यांचे उत्पन्न वाढण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. अशातच आता शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून त्यांच्या खात्यावरती दोनशे बत्तीस कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला नावे सांगतो. यामध्ये पहिला जिल्हा आहे यवतमाळ. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहूयात.
महत्त्वाची बातमी, सरकारचा दिखाऊपणा उघड. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा कंपनीस हप्ता देय केलाच नाहीये. किसान सभेच्या आंदोलनामुळे प्रकरण उजेडात आल्याची माहिती. सध्या स्थितीला पीक विम्याची अपडेट. मोठी बातमी आहे, मागणीमुळे हळदीचे दर टिकून शेतकऱ्यांना दिलासा, उठावही चांगला, पंधरा दिवसानंतर आवक वाढणार. सध्या जर पाहायला गेलं तर सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये सध्या हळद काढणीला गती आलेली आहे. चांगला दर मिळत असल्याने दिलासा. महत्त्वाची बातमी, पीक विमा मिळेपर्यंत माघार नाहीये. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा मिळवण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यानंतर सरकार आणि विमा कंपनीची बातचीत देखील झालेली असून आता शेतकऱ्यांना जोपर्यंत पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरती मिळणार नाहीये तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला. परभणी हिंगोलीत चौदा लाख क्विंटल कापूस खरेदी. परभणी व हिंगोली जिल्ह्यात सीसीआयच्या भारतीय कापूस महामंडळातील देखील स्थिती आहे. परभणी हिंगोलीमध्ये आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर चौदा लाख क्विंटलपर्यंत कापूस खरेदी झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला तुमच्या भागामध्ये काय कापसाचा दर आहे नक्की आम्हाला कळवा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पीएम किसानचे दोन हजार रुपये कधी मिळणार, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोठे पीक विमा मिळणार नाही, कोठे पीक विम्याची गरज आहे, अशा देखील बातम्या आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पीक विमा मिळाला नाही त्या बातम्या देखील दिल्या आहेत, जेणेकरून सरकारपर्यंत जर अपडेट पोहोचले तर तुमच्या भागाची दक्षता घेऊन तुम्हाला देखील पुढे चालून मदत मिळू शकते. अशाच बातम्या आपण देणार आहोत. तुमच्या भागाची काय बातमी असेल तर कमेंट करून नक्की कळवा. रोजची रोज अशा बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका.